जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर वैशू क्रिश कॉमेडी. आणि आज आम्ही गुढी उभारली आहे आणि गुढी उभारताना जे जे काय काय नाकी नवे आली ना काय सांगायचं. काठी ते एवढी मोठी ना ते आमच्या सिलिंगच्या वर चाललेली काठी माझ्या बायकोनी आणली. आणि
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
सिलिंगला टच होते
Hey, y'all, come look at this.
गुढीची काठी. सकाळ सकाळ हुशार बायकोनी हुशार काम केलं. एवढी लांब लचक काठी आहे. हे वैष्णव बटन दाबलं नाही, बटन दाबा.
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई हैं।
खराब नशीबच खराब आहे सकाळ सकाळ. आता कसं करायचं बोलले, चला आता कटिंगला जाऊया. झाले तर पुढची कामं होतील. नशीब. चालू झाले, चला कटिंगला, चला कटिंग करायला सुरुवात.
भाई ने बोला करने का तो करने का।
कापली बाबा, केवढी लागेल कापली तरी एवढी मोठी, एवढी लांब. वाव, हळद कुंकू लावायचं. बघ कसं काठीला चालू आहे कामं, गुढीचं काम सुरुवात चालू आहे मस्तपैकी. काठी एवढी मोठी आणली, पहिला ती कापायला लागते, म्हणजे कामाला आलंय हो लगेच आवाज उलटा बनत आमच्या रक्तातच आहे ना, आमच्या रक्तातच लिहिलं उलटं बोलायचं लगेच. असं पैकी जमिनीला ठेवायची नाही अशी आजी बोलते आमची. बरं ओके, जमिनीवर काठी ठेवायची नाही. हे याच्यामध्ये ना घ्यायचं त्या, हा त्याच्यावरच मला हे करायचं असं मला माहीत नाही ना बाबा. एक एक इथं हा असं लावतोय
दरवाजाला तोरण लावा.
दरवाजाला तोरण. सुतली भेटलेली अशा प्रकारे सुतली काम झालेलं आहे. तोरण लावून घेऊया. तोरणची तयारी एवढं पुरेल,
पहिले
बरोबर आहे.
हा बरोबर आणलं.
परफेक्ट.
गोडीला बांधायला
गुढीला बांधायला घ्या, गुड्डीला बांधा. पाला का खायचा?
का खायचा? ज्यावेळी कृष्णाने यम ग्वाल उडी मारली ना, हा त्यावेळी त्या कालिया नागावर तो नाच केला, तर विष पसरलं, तो विषारी होता ना, म्हणून त्या लिंबाचा पाला कृष्णाने विष उतरण्यासाठी लिंबाचा पाला यशोदेने तयार केला आणि त्याला चारला.
हा हा बरोबर.
तर तो म्हणला की आता ह्यांना मी म्हणू की कडू कडू, तर हे लोक घाबरून जातील, हा म्हणून त्यांनी तो पाला खाल्ला आणि गोड गोड म्हणून चुकून दिला.
हम्म
म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा करतात.
हो बाबा बाबा
काय
त्या बघितलं.
काय पोरग
साडी टाक, साडी कुठली आहे? अरे वा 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 वा, छान छान. साडी अशीच लावायची,
असंच लावू ना?
फिरवावं लागेल. आता कुठे
गोल फिरवायला.
काय माहिती कसं
नाही बांधले ना अजून
अरे अशी उभी लावतात ती.
हो ना तिला
अरे का रे बाबा देवा, साडी ग बघा कशी अशी ओरडते मला.
त्याला अडकव बाळा.
बघा तरी.
अरे त्याला तू अडकव. मागच्या बाजूला गेला बाळा, इकडच्या बाजूला. हे काय बघ, हा मागच्या बाजूला गेलाय, इकडे इकडे गेला.
काय ये
हा हा घे आता त्याला. हा घे बाय.
थंडी आहे
हो, जरा बाहेर पण
देवा.
कृष्णा, खरोखरचा कृष्णा माहिती सतवायला आला.
कुठे ठेवायचं हे?
थांब जरा, कसं काय झालं? हा. चल. अरे बापरे. या चला लावायला. हा इथं त्याला काय होतं, एक दिवस ऍडजस्ट करा.
पाच वाजता तरी येणार गुढी. त्याला काय होत?
दा काय
ठेवा.
खाली घे, खाली खाली घे.
वैशाली दरवाजात लावला होता ही बरोबर येते ना.
हा, काय ते
इथे आहो का?
नाही बरोबर,
किती एवढं होणार आहे काही अशी सारखी
पैस
हे बरोबर आहे, दारातच
लागणार.
बरोबर आहे दारात.
लावायचं.
अजून काय?
ये रशी घे, रशी घे, रशी आतमध्ये हो तिकडे पाठव.
असू दे. अरे रुमाल लाव ना डोक्याला.
राहू द्या तर रुमाल काय झालं?
मजबूत बांध.
बरोबर आहे का? एक नंबर. ए याच्यावर ताट ठेव की,
राजा राजाची आहे.
ताट ठेव याच्यावर. चल तू घेऊ.
हा, लावा फक्त.
हा
अहो, इथे घुसव. हो, तिथे पण तसंच आहे.
आहे का तिथे किडा नक्की?
आहे का काय
किडा आहे का?
या साईडला आहे.
कुठे आहे?
घ्या अजून पुढं खुर्ची द्या. हा,
कुठे आहे?
झालं का?
येस.
उतरा.
ए काकुरान. अरे हे बघ. अशा प्रकारे झाली आहे गुढी उभारून छानपैकी. चला परत भेटूया. बाय.